ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. गारगुंडी येथील अनेक लाभार्थ्यांचे रेशन कार्ड हेलपाटे मारून सुद्धा लोकांना वेळेवर मिळत नव्हतं, परंतु टाकळी ढोकेश्वर गटाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्त्या सोनियाताई रवींद्र राजदेव यांनी पुढाकार घेऊन टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटामध्ये कॅम्पचं आयोजन केलं आणि त्यामध्ये गारगुंडी गावामध्ये रेशन कार्ड संदर्भात कॅम्प आयोजित करण्यात आला आणि या कॅम्पमध्ये आलेल्या प्रकरणांचे निरसन झाल्यानंतर स्वतः सोनियाताई राजदेव यांनी तयार झालेले रेशन कार्ड गारगुंडी गावामधील ग्रामस्थांना घरपोच आणून दिली आहेत. यावेळी या स्तुत्य उपक्रमानिमित्त गारगुंडी ग्रामस्थांतर्फे सौ सोनिया रवींद्र राजदेव यांचा सत्कार करण्यात आला. पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील त्यांना देण्यात आल्यात. यावेळी त्यांच्यासोबत निलेश लंके प्रतिष्ठानचे तालुका उपाध्यक्ष रवींद्र राजदेव, नांदूर पठारचे माजी सरपंच भानुदास आगरे तसेच गारगुंडी गावाचे माजी सरपंच बाळासाहेब झावरे, विलास झावरे, शंकर झावरे, अंकुश झावरे, दिलीप झावरे, राजेंद्र झावरे, दिनकर फाफाळे, सुनील फाफाळे तसेच विनायक ठुबे, दिनकर फाफाळे, शिवाजी फाफाळे, भाकर फाफाळे, जयसिंगराव झावरे, निजामभाई शेख, मुराद शेख, संदीप झावरे, सुनीता परांडे, मीराबाई झावरे, वनिता झावरे, सुनीता फाफाळे आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. राजदेव यांच्या वतीनं गेल्या वर्षभरापासून टाकळी ढोकेश्वर जिल्हा परिषद गटात रेशन कार्ड, आधार कार्ड, बांधकाम कामगार कार्ड अशा अनेक प्रकारच्या उपाययोजना सर्वसामान्य जनतेसाठी राबवण्यात आल्या आहेत. त्यामध्ये तयार झालेले रेशन कार्ड बनवून एक रुपयाही न घेता त्यांनी स्वतः घरी येऊन दिले आहेत. अनेक वेळा पारनेर तहसील इथे हेलपाटे मारून, पैसे खर्च करून, वेळ खर्च करून आत्तापर्यंत कोणतंही काम झालं नव्हतं आणि राजदेव दाम्पत्यानं पुढाकार घेऊन गोरगरिबांची कामं केली आहेत. त्याबद्दल राजदेव यांचे त्यांनी अभिनंदन केलं आहे आणि समाधान देखील व्यक्त केलं आहे.
दिलीप तुळशीराम झावरे, राहणार गारगुंडी. माझ्या रेशनिंगच्या कामानिमित्त मी 10-20 वेळा चक्रा मारला पारनेरला, पण मला काही तिथे रिस्पॉन्स मिळत नसे. नंतर कालांतराने माझी आणि रवी राजदेवांची भेट झाली. त्यांनी त्यांना तक्रार केली मी. त्यानंतर त्यांनी माझं काम पूर्णत्वास नेलं आणि आज ते माझं रेशनिंग कार्ड स्वतः त्यांच्या मिसेस सोन्याताई बरोबर घेऊन येतात आणि मला ते आज सुपूर्द केले. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद व पुढील वाटचालीस आमच्याकडनं शुभेच्छा.
माझं नाव अंकुश भास्कर जावरे, माजी सरपंच, गारगुंडी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आमच्या गावातील ग्रामस्थांचे रेशनिंगबाबत बरेच तपासूनची समस्या होती.
नागरिकांनी पारनेर या तहसील या ठिकाणी जाऊन 4-6 वेळा चकरा मारल्या, पण त्यांचं काम काही झालं नाही. परंतु सोनिया राजदेव आणि रवींद्र राजदेव यांनी आमच्या गारगुंडी गावामध्ये कॅम्प लावून आमच्या गरजू लोकांची त्यांनी रेशनिंगची कामे पूर्ण करून त्यांना आज रोजी घरपोच केलेली आहे. त्याबद्दल त्यांना मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं, आमच्या गारगुंडी ग्रामपंचायत वतीनं आणि विविध कार्यकारी सोसायटीच्या वतीनं त्यांना लाख शुभेच्छा देतो आणि सोनियाताईंना पुढे राजकीय वाटचालीस आमच्या गारगुंडीच्या वतीनं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
आपल्या अहिल्यानगर जिल्हा परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आपल्या सोनियाताई रवींद्र शेठ राजदेव या सध्या उभे आहेत. तर त्यांनी समाजासाठी फार मोलाचं योगदान दिलेलं आहे, सेवाभावी कार्य केले. अनेकांची रेशनिंग कार्ड प्राप्त होत नव्हती, ती त्यांनी जिद्दीनं म्हणजे प्रयत्न करून अनेकांची रेशनिंग कार्ड मिळवून दिलेली आहेत. त्यासाठी खास गारगुंडी गावामध्ये त्यांनी कॅम्प आयोजित केलेला होता. आणि गारगुंडीतच नाही, टाकळी ढोकेश्वर असेल, कान्हूर पठार असेल, नांदूर पठार, पिंपळगाव रोठा अशा अनेक गावांमधून त्यांनी हे सेवाभावी कार्य केले. जे अपंग असतील, जे खरोखर म्हणजे अपंगांना मग 40% 50% अपंगत्व असेल, त्या अपंगत्वाची त्यांनी प्रमाणपत्र म्हणजे प्रयत्न करून त्यांना प्राप्त करून दिलेले आहेत. तर आत्ताच पहा एवढं सेवाभावी कार्य आहे. तर खरोखर सोनियाताई आणि रवींद्र शेठ पुढं सत्ता हाती आली तर अनेक कामं त्यांच्या हातून होतील हे मला तरी वाटतं. कारण कामं करण्यासाठी सत्ता पाहिजे, सत्तेशिवाय कामच कोणी करू शकत नाही. समजा सर्वसामान्य माणूस आहे, सत्ता नसती काहीच कामं करू शकत नाही. सत्तेसाठी पहा, सत्ता असेल तर अनेक प्रकारची कामं होऊ शकतात. म्हणून आपण पहा येत्या निवडणुकीमध्ये आपल्या सोनियाताईंना प्रचंड बहुमताने आपण विजयी करावं ही माझी सर्वांना विनंती आहे. आम्ही त्यांना भावी राजकीय सामाजिक वाटचालीसाठी खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
गारगुंडी येथे जे रेशनची कामं केलेली आहेत ते रेशन कार्ड वाटपासाठी आज आम्ही आलेलो होतो. म्हणजे हे गाव छोटंसं गाव आहे आणि वाहतुकीसाठी सुद्धा सोयी सुविधा नसल्यामुळे इथल्या लोकांना खूप प्रॉब्लेम व्हायचे. इथून पारनेरला यायचं आणि पारनेरला सुद्धा काही दाद भेटत नव्हती. काही लोकांची फक्त नावं बदल करायची, ते नावं बदल करायला सुद्धा लोकांना दाद दिली नाही. अशी बरीचशी कामं होती की नावं कमी करणे, नावं वाढवणे, नावामध्ये बदल करणे, जे स्पेलिंग मिस्टेक झालेली आहे ती स्पेलिंग मिस्टेक क्लिअर करणे, अशी बरीचशी कामं आम्ही हाती घेतली. तर कॅम्प घेतला एक आणि त्या कॅम्पच्या माध्यमातून जवळपास बऱ्याचशा लोकांना ज्या प्रॉब्लेम्स होत्या ते प्रॉब्लेम्स आम्ही समजावून घेऊन त्यांची कागदपत्रे घेऊन त्या कागदपत्रांची पूर्तता केली आणि ती पूर्तता करून आम्ही तहसीलला वेळोवेळी जाऊन त्यांची जी रेशन कार्ड आहे ती रेशन कार्ड का तयार करून घेतली आणि ती रेशन कार्ड आज आम्ही प्रत्यक्षात गारगुंडी गावात येऊन प्रत्येकाच्या घरोघरी वाटप केलीत. अजूनही काही रेशन कार्ड आहेत ती वाटपाची आहेत आणि ती पण आम्ही घरोघरी जाऊनच देणार. आणि हा वारसा आम्ही खासदार जी निलेश लंके साहेब तसेच राणीताई लंके यांच्या माध्यमातून ते जशी सेवा करतात तीच सेवा आम्ही करत आहोत आणि यापुढे अशीच करत राहू. धन्यवाद.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.